आत्मा कोळीच लागल भांडण, आत्मा कोळीच लागल भांडण, आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून, झाला बैमान, गेला देहाला सोडून. कुणाचं वाड उड आणि कुणाच्या गाया म्हशी, कोणाचं वाड उड आणि कुणाच्या गाया म्हशी, मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी, मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी. स्वर्गाच्या वाट पाप पुण्याचं बोज माप, स्वर्गाच्या वाट पाप पुण्याचं बोज माप, कर सांग आत्मराज कुणा दिला का तू शाप, सांग आत्मराज कधी दिला का तू शाप. स्वर्गाच्या वाट याम करीत विचारपूस, हे स्वर्गाच्या वाट याम करीत विचारपूस, कर सांग आत्मराज कधी केली एकादस, सांग आत्मराज कधी केली एकादस. सरली माझी ववी मला अजून गाऊ द्या, हे सरली माझी ववी मला अजून गाऊ द्या, अजून गाऊ द्या, आईला काही पाहू द्या, अजून गाऊ द्या, आईला काही पाहू द्या. आत्मा कुळीचा लागल भांडण, आत्मा कुळीचा लागल भांडण, आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून, झाला बैमान, गेला देहाला सोडून.